मित्रांनो, VJS eStudy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच युनायटेड नेशनला यावर्षी 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्याची आपण 75 साजरी करतोय आणि नुकताच आपण 24 ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्रसंघ दिनसुद्धा साजरा केलेला आहे. तर याच अनुषंगानं आज आपण संयुक्त राष्ट्रसंघाबद्दलची परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा तुमचं VJS eStudy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अजूनही तुम्ही आम्हाला यूट्यूब, टेलिग्राम, फेसबुक आणि इंस्टाग्राम या चार सोशल मीडियावरती फॉलो करत नसाल तर यूट्यूबचा चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल आयकन दिली तेही प्रेस करा. टेलिग्रामचा चॅनल जॉईन करा, फेसबुकच्या पेजला लाईक करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. या चारही मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर तेही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच युनायटेड नेशनबद्दलची परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती. कारण 2020 या वर्षी किंवा या वर्षात युनायटेड नेशन आपली 75 वर्ष किंवा आपली 75 साजरी करत आहे. स्थापना होऊन त्याला 75 वर्ष झालेली आहेत. तुम्हाला माहितीच आहे की ज्यावेळेस दुसरं महायुद्ध संपलं आणि दुसऱ्या महायुद्ध संपल्यानंतर जगात एक चर्चा सुरू झाली की आत्ता जागतिक राष्ट्रांवरती कंट्रोल ठेवण्यासाठी किंवा सर्व राष्ट्रांना एकत्रित आणण्यासाठी एका शक्तिशाली संघटनेची गरज आहे आणि याच्यातूनच जगातील शांतता संवर्धित करण्याच्या हेतूने 24 ऑक्टोबर 1945 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली, म्हणजे युनायटेड नेशनची स्थापना झाली आणि एक जागतिक लेवलला काम करणारी अतिशय महत्त्वाची संघटना म्हणून आज तुम्हाला समोर येताना दिसते. या संघटनेचं कार्य, या संघटनेची स्थापना, या संघटनेची रचना आणि या संघटनेची व्यवस्था याची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओ लेक्चर सिरीजमधून देण्याचा प्रयत्न करतोय. अगदी 1945 पासून ते 2020 पर्यंत आंतरराष्ट्रीय स्तरावर शांतता प्रस्थापित करण्यासह आपल्या विशेष संघटनांच्या माध्यमातून मानवी हक्काविषयक अनेक कार्य संयुक्त राष्ट्रसंघाकडून करण्यात आलेले आहेत आणि ते संयुक्त राष्ट्रसंघ अजूनही पुढं करत राहील याच्याबद्दल कसलीही शंका नाही आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या कार्यातील लक्षणीय यशाची नोंद घेत संघटनेला व तिच्याशी संबंधित व्यक्ती व संस्थांना आजपर्यंत 12 नोबेल पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि हे 12 नोबेल पुरस्कार शांततेसाठीचे नोबेल पुरस्कार होते. तर तुम्हाला माहित आहे की 2020च्या नोबेल पारितोषिकांची नुकतंच वितरण झालेलं आहे. 2020चे नोबेल पारितोषिकं म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, याच्यानंतर तुमचं मेडिसिन असेल, शांतता असेल आणि साहित्य असेल, तर या 6 क्षेत्रातील नोबेल पारितोषिकाची एक व्हिडिओ लेक्चर सिरीज आपण बनवलेली आहे. त्या व्हिडिओ लेक्चर सिरीजची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये देतोय, तर त्या लिंकवरती क्लिक करा आणि सर्वप्रथम ती व्हिडिओ लेक्चर सिरीज पहा. तर ही संयुक्त राष्ट्रसंघाचं एकीकडे चांगलं कार्यसुद्धा होतं, परंतु संयुक्त राष्ट्रसंघ जो आहे किंवा युनायटेड नेशन आहे तर काही म्हणजे ते बायपोलर असतात किंवा काही वेळेला ते दुजाभावी करतात. या त्याच्या भूमिकेबद्दल, तिच्या अनुपयुक्ततेबद्दल बऱ्याचशा वेळेला विविध माध्यमातून या युनायटेड नेशनवरती टीकाही केली जाते. परंतु टीका केली जात असली तरी त्याचं जे महत्त्व आहे किंवा त्याचा जो इम्पॉर्टन्स आहे तर याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. त्याच्यामुळे जगातली एक शक्तिशाली संघटना म्हणून आज संयुक्त राष्ट्रसंघ समोर येताना दिसते. आणि तुम्हाला माहिती आहे की 2020 जे शांततेचं नोबेल पारितोषिक आहे तर ते जागतिक अन्न कार्यक्रम म्हणजेच वर्ल्ड फूड प्रोग्रामला देण्यात आलेलं आहे. आणि संयुक्त राष्ट्रसंघाची जी सिस्टीम आहे, जी व्यवस्था आहे, तर त्या व्यवस्थेमध्ये 5 महत्त्वाच्या संघटना आहेत आणि त्याच्यापैकी जी जागतिक अन्न संघटना आहे त्याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये माहिती देतोय. चला आता पुढं काय म्हणतोय पाहूया. हा हे आपण थोडंसं इंट्रोडक्शन पाहिलं. आता पुढचा महत्त्वाचा पार्ट आहे की संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली कशी. जर्मनी, इटली व जपान विरोधात एकत्र येऊन युद्ध करण्यासाठी आणि हिटलरशाही विरुद्ध जिंकण्यासाठी 22 देशांनी एकत्र येऊन केलेला करार म्हणजेच संयुक्त राष्ट्र घोषणा किंवा त्याला आपण इंग्लिशमध्ये the declaration by United Nations म्हणून ओळखला जातो. ही घोषणा करण्यात आली 1 जानेवारी 1942 रोजी स्वीकारण्यात आली. मात्र 3 वर्षांनी युद्ध जिंकल्यावर या संघटनेचं रूपांतर शांततेचा पुरस्कार व प्रसार करणाऱ्या संघटनेमध्ये करण्यात आलेलं आहे. डंबार्टन ओक्स अमेरिका इथं झालेल्या परिषदेमध्ये राष्ट्रसंघाची म्हणजे लीग ऑफ नेशन्सची जागा घेऊ शकणाऱ्या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आणि हा प्रस्ताव संयुक्त राष्ट्र संघटनेची सुरुवात मानला जातो. म्हणजे लीग ऑफ नेशनची जागा घेणारी एक संघटना असावी आणि हाच प्रस्ताव पुढं संयुक्त राष्ट्र संघटनेची सुरुवात मानला जातो. लक्षात घ्या, म्हणजे आपण म्हणतो ना गरज ही शोधाची जननी आहे. म्हणजे माणसाला गरज भासली की काहीतरी चांगलं उत्कृष्ट आणि उत्तुंग भन्नाटे निर्माण होतं आणि गरज होती दुसऱ्या महायुद्धानंतर जगात शांतता पसरवण्यासाठी आणि याच्यातूनच लीग ऑफ नेशन आणि नंतर पुढं संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच युनायटेड नेशनची स्थापना झाल्याचं आपल्याला दिसतं. आणि आज ही संघटना किती महत्त्वाची आहे याच्याबद्दल तुम्हाला जास्तीचं काही सांगायची गरज नाही. 20 संयुक्त राष्ट्र संघटनेची सनद व आंतरराष्ट्रीय न्यायालयाची संविधा म्हणजे the charter of the United Nation and the statute of the International Court of Justice संयुक्त राष्ट्र घोषणा स्वीकारणाऱ्या एकूण 50 म्हणजे पोलंड कालांतराने सामील झाल्यावर 51 राष्ट्राकडून 26 जून 1945 रोजी मान्य करण्यात आली. ही सनद आणि संविधा 24 ऑक्टोबर 1945 रोजी लागू झाली. त्यामुळे 24 ऑक्टोबर हा जो दिवस आहे तर संयुक्त राष्ट्र दिन म्हणजे युनायटेड नेशन्स डे म्हणून जगभर सेलिब्रेट केला जातो. भारतातही तो सेलिब्रेट केला जातो. संविधा म्हणजे चार्टर स्वीकारणाऱ्या पहिल्या 51 देशामध्ये भारताचाही समावेश होता. त्यामुळे भारत हा संयुक्त राष्ट्रसंघाचा संस्थापक सदस्य मानला जातो. आता हा प्रश्न साधा सोपा सरळ आहे, परंतु आयोग तुम्हाला गुगले टाकण्यासाठी विचारू शकतो की जे पहिले 51 देश होते संस्थापक सदस्य संयुक्त राष्ट्रसंघाचे, तर त्याच्यामध्ये भारत होता की नव्हता. ओके, कारण हे 2-3 वाक्य देऊन त्याच्यामध्ये तुम्हाला चुकवू शकतो. त्याच्यामुळे कारण यावर्षी याला 75 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावरती प्रश्न 100% येण्याची शक्यता आहे. सध्या युनायटेड नेशनचे 193 सदस्य आहेत आणि 2 ऑब्झर्वर स्टेट्स आहेत किंवा 2 निरीक्षक राष्ट्र म्हणून काम करतात. ओके, 193 सदस्य आहेत आणि 2 ऑब्झर्वर स्टेट आहेत हे लक्षात ठेवा. म्हणजे एकूण 195, परंतु 2 ऑब्झर्वर आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि भारत कसा आहे तर भारत संस्थापक सदस्य आहे. आता या संयुक्त राष्ट्रसंघाची काही उद्दिष्ट आहेत, काही ऑब्जेक्टिव्ह आहेत ते आपण पाहूया. आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षितता सांभाळणे हे अतिशय 2 महत्त्वाची ऑब्जेक्टिव्ह उद्दिष्ट आहेत.
शांततेस असलेल्या धोक्याचे निवारण, आक्रमक कृत्यांना आळा घालणं, आंतरराष्ट्रीय विवादांचं शांततामय पद्धतीनं तसंच आंतरराष्ट्रीय कायद्याचं पालन करीत निवारण करणं पहिलं उद्दिष्ट. दुसरं आहे सदस्य देशामध्ये समान हक्कांच्या आदराच्या तत्वावर आधारित मैत्रीपूर्ण संबंधाचा विकास करणं दुसरं. तिसरं आहे आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व मानवीय मुद्द्याशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी तसंच वंश, लिंग, भाषा व धर्मावर आधारित भेदभाव न करता सर्वांच्या मूलभूत स्वातंत्र्य व मानवी हक्काचा आदर राखणे यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य साधणं. आणि एकदम शेवटचं आणि महत्त्वाचं, वरील सर्व उद्दिष्टांच्या सुसूत्रीकरणासाठी एक केंद्र म्हणून कार्य करणं. लक्षात ठेवा, ही जी ऑब्जेक्टिव्ह आहेत तर भारताच्या राज्यघटनेमध्ये तुम्हाला फंडामेंटल राईट्स, फंडामेंटल ड्युटीज आणि directive principle of state policies म्हणजे DPSPमध्ये याची तुम्हाला झलक पाहायला मिळते. ओके, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे हे भारतीय राज्यघटनेतले किंवा भारतीय संविधानातले तीन महत्त्वाचे भाग आहेत. आणि संयुक्त राष्ट्रसंघाचे उद्दिष्ट तुम्हाला इथं रिफ्लेक्ट झालेले दिसतील. म्हणजे बघा, हे कोरिलेशन आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. ओके, म्हणजे आंतरराष्ट्रीय कायद्याचं पालन करणं किंवा जात, धर्म, भाषा याच्यावरती भेदभाव न करणं हे तुम्हाला माहीत आहे की फंडामेंटल राईट्स, फंडामेंटल ड्युटीज आणि DPSPमध्ये हे तुम्हाला रिफ्लेक्ट झालेले दिसतात, त्याची छाया तुम्हाला याच्यावरती पडलेली दिसते. तर ही झाली संयुक्त राष्ट्रसंघाची महत्त्वाची उद्दिष्ट. आता पुढचा पार्ट आहे संयुक्त राष्ट्रसंघाची रचना किंवा स्ट्रक्चर. पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे सर्वसाधारण सभा, त्याला आपण म्हणतो GA किंवा जनरल असेंब्ली. संयुक्त राष्ट्रसंघाचे जे 193 देश आहेत तर त्या सर्व सदस्य देशांनी मिळून ही जनरल असेंब्ली बनते. प्रत्येक सदस्य देशात समान मताचा हक्क देण्यात आलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण सभेमध्ये जे 193 देश आहेत आणि 2 ऑब्झर्वर स्टेट्स आहेत तर यांना समान मताचा हक्क देण्यात आलेला आहे. आर्थिक बाबी, नवीन देशात सदस्यत्व आणि शांतता व सुरक्षितता याबाबतच्या मुद्द्यांचा निर्णय 2/3 बहुमताने व अन्य बाबीवरचे निर्णय साध्या बहुमताने घेतले जातात. आलं लक्षात? साधं बहुमत आणि 2/3 बहुमत. तर ही झाली सर्वसाधारण सभा किंवा जनरल असेंब्लीची रचना. याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे सिक्युरिटी काउन्सिल, आणि हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. याच्यामध्ये एकूण 15 सदस्य आहेत, परंतु 5 जे देश आहेत तर ते स्थायी सदस्य आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे अमेरिका, नंतर ब्रिटन, नंतर रशिया, नंतर चीन आणि नंतर फ्रान्स. तर या स्थायी सदस्यामध्ये जायचं आहे भारताला. ओके, स्थायी सदस्यामध्ये जायचं आहे भारताला. तर याच्यामध्ये चीन भारताला विरोध करते बघा. ओके, चीन इथं जरा थोडासा गेम चेंजर आहे, कारण ऑलरेडी चीन या 5 स्थायी सदस्यात आहे. तर भारताला सिक्युरिटी काउन्सिलच्या म्हणजे सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यात जायचं आहे. त्याच्यामध्ये जपान एक आहे, भारत एक आहे. तर हे 2 प्रबळ दावेदार मानले जातात, परंतु भारतासाठी चीन विरोधक आहे तिथं, कारण चीन येऊ देत नाही भारताला. लक्षात? तर इतर जे 10 सदस्य आहेत तर 10 सदस्यांची निवड 2 वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात येते. भारताची आत्तापर्यंत एकूण 7 वेळा सुरक्षा परिषदेच्या अस्थायी सदस्यामध्ये निवड झालेली आहे. म्हणजे 10 सदस्यात भारत 1945 पासून 7 वेळा आलाय, 7 वेळा, परंतु स्थायी सदस्यात अजून आलेलं नाही आहे, भविष्यात येण्याची शक्यता आहे.
सर्व देशांना समान मत असलं तरी स्थायी सदस्यांना म्हणजे या 5 सदस्यांना नकाराधिकार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यामुळे एखादा निर्णय घेताना एका स्थायी सदस्याचे मत विरोधात असलं तर बहुमत असूनही तो निर्णय घेता येत नाही. म्हणजे खरा गेम तर इथं आहे. म्हणजे सपोज बहुमतानं एखादा निर्णय पारित झालाय, ओके, परंतु हे जे 5 स्थायी सदस्य आहेत, अमेरिका, ब्रिटन, रशिया, चीन आणि फ्रान्स, यांनी जर का त्या मताच्या विरोधात आपलं मत दिलं तर तो बहुमतानं घेतलेला निर्णयसुद्धा बाद होऊ शकतो किंवा बाद होतो. त्याच्यामुळं स्थायी सदस्यांचं जे मत आहे तर ते अनन्यसाधारण त्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे भारताला स्थायी सदस्यात जायचं आहे. सुरक्षा परिषदेचे निर्णय सर्वसाधारण सभेवर बंधनकारक असतात. म्हणजे जी सिक्युरिटी काउन्सिल आहे, सुरक्षा परिषद आहे, हे जे निर्णय घेईल तर हे निर्णय जनरल असेंब्ली किंवा सर्वसाधारण सभेवरती कसे असतात तर ते बंधनकारक स्वरूपाचे असतात. हे वाक्य लक्षात ठेवा, मे बी याच्यावरती एक प्रश्न बनू शकतो. आलं लक्षात? ही झाली सुरक्षा परिषद. याच्यानंतर पुढची महत्त्वाच्या दोन ज्या रचनेमधल्या दोन महत्त्वाचे भाग आहेत, तर तिसरा आहे आर्थिक आणि सामाजिक परिषद म्हणजेच इकॉनॉमिक अँड सोशल काउन्सिल. याच्यामध्ये 54 देश या परिषदेचे सदस्य आहेत. इकोसॉक असं याला म्हटलं जातं. प्रत्येक सदस्याची निवड 3 वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात येते. परिषद सामाजिक, आर्थिक व पर्यावरणविषयक मुद्द्यांबाबत सर्वसाधारण सभेला शिफारशी करते. म्हणजे जी सर्वसाधारण सभा आहे, जनरल असेंब्ली आहे, तर त्याला शिफारशी किंवा त्याला रिकमेंडेशन करण्याचं काम आर्थिक आणि सामाजिक परिषदेचं आहे. याच्यानंतर चौथा महत्त्वाची रचना आहे विश्वस्त परिषद किंवा त्याला आपण ट्रस्टीशिप काउन्सिल असं म्हणतो. संघटनेच्या ताब्यातील विश्वस्त परिषदेमध्ये प्रदेशामध्ये योग्य शासन स्थापित होईपर्यंत त्या प्रदेशांची व्यवस्था पाहण्यासाठी या परिषदेची स्थापना करण्यात आली होती. सध्या परिषदेचं कार्य 1 नोव्हेंबर 1994 पासून स्थगित करण्यात आले. म्हणजे ही जी ट्रस्टीशिप काउन्सिल आहे, विश्वस्त परिषद आहे, सध्या हे कामात नाही आहे किंवा सध्या हे काम करत नाही आहे, कारण 1 नोव्हेंबर 1994 पासून हिचं जे काम आहे तर ते बंद करण्यात आले, ते स्थगित करण्यात आले. त्याच्यामुळे याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, आलं लक्षात? शेवटचे दोन महत्त्वाचे आपले त्या रचनेमधले घटक आहेत. पाचवा घटक आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस. संयुक्त राष्ट्रसंघाच्या 6 मुख्य घटकापैकी केवळ आंतरराष्ट्रीय न्यायालय हे हेग इथं स्थापन करण्यात आले आणि हेग कुठं आहे तर ते नेदरलँडमध्ये आहे. ओके, आलं लक्षात? अन्य 5 घटक किंवा संघटना या न्यूयॉर्क येथे स्थापन केलेल्या आहेत. म्हणजे हे आंतरराष्ट्रीय न्यायालय सोडून किंवा इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस सोडून बाकीचे जे रचनेतले 5 महत्त्वाचे घटक आहेत तर त्याचे मुख्यालय तुम्हाला न्यूयॉर्क येथे दिसतील, न्यूयॉर्क. ओके, आणि हे जे न्यायालय आहे तर त्याचं मुख्यालय फक्त हेग नेदरलँड येथे आहे. सहावा शेवटचा महत्त्वाचा घटक आहे सचिवालय किंवा सेक्रेटरिएट. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव आणि अन्य कर्मचारी यांनी मिळून सचिवालय बनतं. तर माझा प्रश्न असा आहे की सध्या संयुक्त राष्ट्रसंघाचे सचिव किंवा सेक्रेटरी जनरल कोण आहेत, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ही झाली संयुक्त राष्ट्रसंघाची रचना. आता संयुक्त राष्ट्रसंघाची व्यवस्था सुद्धा महत्त्वाची आहे. तर ही आहे संयुक्त राष्ट्रसंघाची व्यवस्था किंवा युनायटेड नेशन सिस्टीम.
आणि या सिस्टीममध्ये या 5 महत्त्वाच्या घटकांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये जागतिक bank group, world bank group, world बँकेबद्दलची आपण माहिती पाहिलेली आहे. वरती आय बटनमध्ये तुम्हाला वर्ल्ड बँकेची माहिती देतोय, त्याच्यावरती ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ I बटनमध्ये आला आहे, त्याच्यावरती क्लिक करून न विसरता तो व्हिडिओ पहा. दुसरा व्यवस्था आहे जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, म्हणजेच जागतिक अन्न तिसरा आहे जागतिक अन्न कार्यक्रम वर्ल्ड फूड प्रोग्राम. आणि 2020चा जो शांततेचा नोबेल पारितोषिक आहे तर ते जागतिक अन्न कार्यक्रमाला म्हणजेच वर्ल्ड फूड प्रोग्रामला मिळालेला आहे. वरती आय बटनमध्ये लिंक येऊन गेलेली आहे, तर तो न विसरता तो व्हिडिओ पहा. चौथा घटक आहे United Nations Educational Scientific and Cultural Organization, that is UNESCO. पाचवा घटक आहे United Nation Children's Fund, that is UNICEF. तर या 5 घटकांनी मिळून संयुक्त राष्ट्रसंघाची व्यवस्था बनते. तर हा संयुक्त राष्ट्रसंघाची परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देण्याचा मी तुम्हाला थोडासा छोटासा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये आपण संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना, त्याची उद्दिष्टे, त्याची रचना आणि त्याची व्यवस्था या 5 घटकांबद्दल परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमच्या काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. याशिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. ओके, चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल आयकन दिलेली आहे तीही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.